जेव्हा सत्तर हजारांवर होतं तेव्हा लई महाग वाटलं म्हणून घेतलं नाही. मग रेट वाढत वाढत गेले आणि पोचले ऐंशी हजारांवर. मग चर्चा झाली आता उतरेल, पण लग्न सराई आली आणि सोन्याचा भाव गेला नव्वद हजारांच्या पलीकडे. आता सध्याचा रेट बघितला तर अकरा एप्रिलला चोवीस कॅरेट सोन्याचा भाव प्रति ग्रॅम नऊ हजार पाचशे चाळीस रुपये, बावीस कॅरेट सोन्याचा भाव प्रति ग्रॅम आठ हजार सातशे पंचेचाळीस रुपये आहे. एक तोळा सोनं पंच्याण्णव हजारांवर गेले. हा आजपर्यंतचा सोन्याचा सगळ्यात हायेस्ट रेट. दोन दिवसांपूर्वी घसरण झाल्याची बातमी आली आणि आता सोन्याच्या दरानं प्रचंड मोठा उच्चांक गाठलाय. त्यामुळं पुन्हा एकदा सोनं घ्यायचं की थांबायचं असा प्रश्न पडलाय. हा प्रश्न डीप कशामुळे झाला तर चर्चेत आले दोन दावे. आता बाकी ठिकाणी यांना काय कळतंय असं म्हणून आपण विषय सोडून देत असलो तरी जेव्हा सोन्याच्या किमतीबद्दल दावे केले जातात तेव्हा आपण सिरियसली ऐकतोय. त्यात सध्या चर्चेत असलेले दोन्ही दावे सिरियसली ऐकण्यासारखेच आहेत. एक दावा आहे सोन्याची किंमत पंचावन्न हजारांवर येणार असा आणि दुसरा दावा आहे सोन्याची किंमत दोन लाखांवर जाणार असा. हे दावे नेमके कशाच्या आधारावर केले जात आहेत? सोन्याची किंमत कमी होणार की वाढणार? सोन्याच्या किमतीची सगळी स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. आता सगळ्यात आधी सांगतो सोन्याच्या किमती वाढतायत कशामुळे. तर पहिलं कारण आहे अमेरिकेतली चलनवाढ. मार्च दोन हजार बावीस ते जुलै दोन हजार तेवीस या काळात चलनवाढ आणि महागाई नियंत्रणात ठेवण्यासाठी अमेरिकेच्या सेंट्रल बँकेनं सतत व्याजदरामध्ये वाढ केली. आता कधी ना कधी व्याजदर कमी होईल या कॉन्फिडन्समध्ये इन्व्हेस्टर्सने सोन्यातली गुंतवणूक वाढवत नेली. आता जेव्हा व्याजाचा दर जास्त असतो तेव्हा सोन्यातली गुंतवणूक आकर्षक नसते, पण व्याजदर कमी झाला की डॉलरशी तुलना बघून सोन्यामधली गुंतवणूक बनते फेवरेट. त्यामुळेच अमेरिकेच्या सेंट्रल बँकेने रेट कट केले आणि सोन्याच्या किमती वाढत गेल्या. दुसरा विषय म्हणजे जगभरातल्या सेंट्रल बँकांनी सोन्यामधली इन्व्हेस्टमेंट वाढवत नेली आहे. मागच्या तीन वर्षात जगभरातील सेंट्रल बँकांनी प्रत्येक वर्षी एकत्रितपणे हजार टनांपेक्षा जास्त सोनं खरेदी केलंय. डिमांड जास्त आहे आणि भावसुद्धा. त्यात सेंट्रल बँका हे सोनं फिजिकल फॉर्ममध्ये आपापल्या देशात घेऊन जायला लागल्यात. भारताने सुद्धा मे दोन हजार चोवीस मध्ये शंभर टन आणि ऑक्टोबरमध्ये एकशे दोन टन सोनं युके मधून भारतात हलवलंय. याचं प्रेशर वाढल्यामुळे बँक ऑफ इंग्लंडने सोनं फिजिकल फॉर्ममध्ये ट्रान्सफर करायला इच्छुक असलेल्या देशांना वेटिंगवर ठेवलंय. या कारणांमुळं किमती वाढत चालल्या आहेत. आता किमती नेमक्या किती वाढल्या त्याचा अंदाज घेऊ आणि पुढे सरकू. यावर्षी तीन महिन्यांमध्ये सोनं अठ्ठ्याहत्तर हजारावरून पंच्याण्णव हजारावर गेलं, म्हणजे तीन महिन्यात एकवीस टक्क्यांपेक्षा जास्त वाढलं. ऑगस्टपासून चौतीस टक्के वाढलंय, तर फेब्रुवारी दोन हजार चोवीस पासून सोनं सेहेचाळीस टक्के वाढलंय. सगळा इतिहास सांगून झालाय. Now scene change, let's talk about future. पंचावन्न हजार की दोन लाख? फ्युचर, पैसे यावरून आठवलं, आपलं फ्युचर सिक्युअर करायला आपण गुंतवणूक करतो. सोनं हा गुंतवणुकीचा चांगला पर्याय समजला जातो, पण सध्या सोन्यात पैसे गुंतवायचे की नाही हा प्रश्न चर्चेत आहे. पण गुंतवणुकीचा एक मार्ग असा आहे जो फक्त पर्याय नाही तर आपली गरज आहे. हा मार्ग म्हणजे टर्म इन्शुरन्स. कसं आहे, आपल्याला काही झालं तर आपल्यानंतर फॅमिलीचं काय हा प्रश्न आपल्या डोक्यात येतोच. त्यात सोन्यातली लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट सुद्धा आत्ता करता येत नाही. अशा वेळी आर्थिक संकट टाळायचं असेल तर टर्म इन्शुरन्स गरजेचा ठरतो. दोन कोटी रुपयांपासून वीस कोटी रुपयांपर्यंतचा टर्म इन्शुरन्स काढायचा म्हणलं तर त्याला प्रीमियम किती येतो? तर महिन्याला फक्त सहाशे ते सातशे रुपये, हॉटेलच्या एका वेळच्या बिलापेक्षाही कमी. म्हणजेच इकडे तिकडे खर्च होणारे पैसे सुरक्षितपणे टर्म इन्शुरन्समध्ये गुंतवून आपल्यानंतरही आपण आपल्या कुटुंबाचा आर्थिक आधार बनू शकतो. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिली आहे जिथे तुम्हाला विश्वसनीय इन्शुरन्स पार्टनर्सबद्दल माहिती मिळेल आणि तुम्ही ऑनलाईन इन्शुरन्स घेतला तर तुम्हाला पंधरा टक्क्यांपर्यंत डिस्काउंट सुद्धा मिळू शकतो. ही अशी गुंतवणूक आहे ज्याबद्दल नंतर करू असा विचार करू नका, कारण वय वाढत जातं, आरोग्याच्या तक्रारी सुरू होतात, तसा प्रीमियम सुद्धा वाढत जातो. त्यामुळे लवकर निर्णय घेऊन प्रीमियम आयुष्यभरासाठी लॉक करणं हा बेस्ट ऑप्शन आहे. याबद्दलची माहिती तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक केल्यानंतर मिळेल. आता पुन्हा वळूयात मेन विषयाकडे, सोन्याची किंमत किती होणार याकडे. आधी विषय स्वस्ताईचा, पंचावन्न हजारांचा. तर अमेरिकेत एक फायनान्शियल सर्व्हिसेस कंपनी आहे, नाव मॉर्निंग स्टार. या फर्मचे एक सिनियर अनालिस्ट आहेत जॉन मिल्स. मिल्स माणूस senior, B H P, Rio Tinto, Fortescue, Vale, Anglo American, South thirty two आणि ग्लेनकोर अशा जगातल्या मोठ्या मायनिंग कंपन्यांबाबत त्यांचा अभ्यास आहे. त्यामुळं त्यांचा अंदाज सिरियसली घेण्यासारखा आहे. मिल्स यांचा दावा आहे की पुढच्या पाच वर्षात सोन्याच्या किमतीत अडतीस टक्क्यांची घसरण होऊ शकते. म्हणजेच सोन्याचा रेट प्रति तोळा पंचावन्न हजार इतका घसरू शकतो. आता दावा केला असला तरी प्रश्न आहे कशाच्या जोरावर केला? तर मिल्स यांचं म्हणणं आहे सध्या जगात सोन्याचा सप्लाय आणि किमती वाढल्यामुळं खाणींमधून जास्तीचं सोनं काढलं जातंय. दोन हजार चोवीस मध्ये जगभरात चार हजार सातशे चौऱ्याण्णव मेट्रिक टन सोन्याचा पुरवठा झाला. हा आहे आत्तापर्यंतचा रेकॉर्ड. रेकॉर्डची लाईन इथेच थांबली नाही, कारण मागच्या वर्षात जगभरातला सोन्याचा साठा नऊ टक्क्यांनी वाढून दोन लाख सोळा हजार दोनशे पासष्ट टन इतका झाला होता. सध्या सोन्याच्या खाणी असलेले देश सोन्याचं उत्पादन वाढवत आहेत. जुनं सोनं फुल फॉर्ममध्ये रिसायकल होतंय, त्यामुळं मार्केटमध्ये सोन्याच्या सप्लायला स्वल्पविराम सुद्धा नाहीये. पूर्णविरामाचा तर विषयच येत नाही. आता सोन्याचा सप्लाय वाढला की काय होतं, तर किमतीवर परिणाम होतो. सप्लाय वाढत राहिला की किमती कमी होत जाणार. इतका सिंपल अर्थ मिल्स यांच्या दाव्यामागं आहे. त्यांचं असं सुद्धा म्हणणं आहे की सेंट्रल बँक्स आणि इन्व्हेस्टर्स मोठ्या प्रमाणात सोनं खरेदी करत असले तरी कधीपर्यंत करतील याची काही गॅरंटी नाही. वर्ल्ड गोल्ड काउन्सिलच्या सर्वेमध्ये सुद्धा सांगण्यात आलंय की एकाहत्तर टक्के सेंट्रल बँक्स पुढच्या वर्षी आपल्या सोन्याच्या साठ्यात कपात करतील किंवा जेवढा साठा आहे तेवढाच बास म्हणतील अशी शक्यता आहे. पण हे सगळं पुढच्या पाच वर्षात होईल असं त्यांचं म्हणणं आहे, हे विसरून चालणार नाही. पण त्यांचा अनुभव आणि त्यांनी मांडलेल्या शक्यता यावरून पंचावन्न हजारांचा अंदाज चर्चेत आहेच. पण मिल्स यांनी केलेला दावा चर्चेत असतानाच तिकडे अमेरिकेत डोनाल्ड ट्रम्प यांनी टॅरिफ लावण्याची चाल टाकली आणि सगळीकडे रेट वाढल्याची चर्चा सुरू झाली. यातूनच रॉयटर्सच्या एका रिपोर्टची आणि त्यात आलेल्या स्टेटमेंटची चर्चा व्हायला लागली. स्टँडर्ड चार्टर्डच्या तज्ज्ञ स्ट्युकी कुपर यांच्या मते सध्याचं वातावरण जोखमीचं आहे, त्यामुळे सोन्याच्या किमती आणखी वाढू शकतात. या वर्षीच्या दुसऱ्या क्वार्टरमध्ये म्हणजे एप्रिल जूनमध्ये सोन्याच्या किमती नव्या उच्चांकावर जाऊ शकतात. एच एस बी सी बँकेने दोन हजार पंचवीस आणि दोन हजार सव्वीस साठी सोन्याच्या सरासरी किमतींचा अंदाज दोन हजार पंचवीस साठी तीन हजार पंधरा डॉलर्स आणि दोन हजार सव्वीस साठी दोन हजार नऊशे पंधरा डॉलर्स प्रति औंस असा वर्तवलाय. सध्या जगातली अनिश्चितता आणि आर्थिक परिस्थितीमुळे सोनं गुंतवणुकीसाठी सुरक्षित मानलं जातंय आणि त्यामुळे त्याच्या किमती वाढण्याची शक्यता आहे. आता एच एस बी सीने व्यक्त केलेला अंदाज हा त्र्याण्णव हजारांच्या आसपास असला तरी वाढत जाणारे भाव, ट्रम्प यांच्या निर्णयानंतर निर्माण झालेली परिस्थिती यामुळे हा आकडा कदाचित दोन लाखांवर जाऊ शकतो असा अंदाज वर्तवला जातोय. थोडक्यात एका बाजूला अंदाज आहे की किमती पडतील आणि दुसऱ्या बाजूला अंदाज आहे की सोन्याची किंमत काय सुट्टी देत नसते. पण नेमकं होऊ काय शकतं तर सोन्याचे भाव सध्या तरी चढेच राहू शकतात. त्याचं पहिलं कारण म्हणजे ट्रेड वॉर. ट्रम्प यांनी लादलेल्या टॅक्सेसमुळे सोन्याच्या किमती वाढलेल्या आहेत. सोन्यामधली गुंतवणूक ही कायमच सुरक्षित गुंतवणूक मानली जाते. ट्रम्प यांच्या टॅरिफमुळे येणाऱ्या काळात जागतिक व्यापार युद्ध सुरू होऊ शकतं. तसं झालं तर मार्केटमध्ये अनिश्चितता निर्माण होणार आणि सिक्युअर इन्व्हेस्टमेंट म्हणून लोकांचा रोख वाढणार तो सोन्याकडेच. तज्ज्ञांकडून असं सांगण्यात येतंय की व्यापार युद्ध एवढं मोठं असेल की मोठे इन्व्हेस्टर्स स्टॉक्समधली गुंतवणूक कमी करतील आणि त्यांचे फंड्स लावतील सोन्यामध्ये. ट्रम्प यांनी टॅरिफच्या निर्णयाला तात्पुरता ब्रेक लावला असला तरी ते कधी काय निर्णय घेतील हे सांगणं अवघड आहे आणि त्यामुळेच अस्थिरता कायम राहण्याची शक्यता जास्त. दुसरा विषय आहे महागाईचा. महागाई वाढली की सोनं वाढतं हा आहे इतिहास. सध्याचं सगळं चित्र बघता येणाऱ्या काळात अमेरिकेत महागाई मोठ्या प्रमाणात वाढेल आणि त्याच प्रमाणात सोन्याची किंमत सुद्धा वाढेल. त्यात ट्रम्प यांनी लादलेल्या टॅरिफचा परिणाम म्हणून इतर देशांनी अमेरिकेवर टॅक्स लावले तर महागाईचा दर वाढणार आहेच हा अंदाज घेऊन फायनान्शियल मार्केट अलर्टवर आहे आणि वाढती महागाई सोन्याच्या किमतीवर डाव खेळणार आहेच. तिसरा विषय म्हणजे अमेरिकेमधल्या मंदीची भीती.
ट्रम्प यांनी घेतलेल्या निर्णयामुळे अमेरिकेत त्यांच्या विरोधात आंदोलन झालं, जगभरातलं शेअर मार्केट क्रॅश झालं. ट्रम्प यांच्या निर्णयाचा अमेरिकेला फटका बसणार हे आता नक्की झालंय. यामुळे अमेरिकेत मंदी येऊ शकते, मोठ्या प्रमाणात जॉब जाऊ शकतात, बेरोजगारीमध्ये वाढ होऊ शकते आणि याचा परत परिणाम असा होईल की मार्केटमधली मागणी कमी होऊन मंदी वाढेल. ज्या ज्या वेळेस मंदीची चर्चा होते त्या त्या वेळेस सोन्याच्या किमती वाढलेल्या आहेत, हा इतिहास विसरून चालत नाही. आणखी एक महत्त्वाचा विषय म्हणजे सोन्याचा सप्लाय आहे लिमिटेड, त्याच्यामुळे सोनं हे वन टाइम ॲसेट आहे. सध्या सोन्याच्या किमतीमध्ये अचानक जी वाढ झालेली आहे त्याच्यामुळे त्याची डिमांड वाढलेली आहे आणि म्हणून शॉर्ट टर्ममध्ये सोन्याच्या प्राइसेस वाढू शकतात. सध्याच्या मार्केटची कंडिशन बघता दोन हजार पंचवीस संपायच्या आतच सोन्याच्या किमती एक लाख किंवा त्याच्याही पलीकडे जाऊ शकतात. म्हणूनच दोन लाखाचा आकडा आहे चर्चेत. राहिला विषय पंचावन्न हजारांचा, तर मिल्स यांनी तो अंदाज पुढच्या पाच वर्षांसाठी वर्तवलाय. जेव्हा सोन्याची डिमांड वाढेल पण सप्लाय थांबलेला नसेल तेव्हा. अर्थात मार्केटमध्ये काय होणार, ट्रम्प घेतलेल्या नव्या निर्णयावर ठाम राहणार का आणि सप्लाय डिमांडचं गणित किती बदलणार यावर भरपूर गोष्टी अवलंबून असणार आहेत. सध्याच्या घडीला तरी चर्चा आहेत पंच्याण्णववर थांबेल का, दोन लाखांवर जाईल का, उतरलं तर किती उतरेल आणि पंचावन्न हजारांवर खरंच येईल का? अशाच कधी घ्यायचं हे त्या त्यावेळी ठरवा, पण त्याआधी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.